अभिनेता शशांक केतकर आपल्या सर्वांचाच फेवरेट आहे. सध्या तो मुरंबा या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येतोय आणि आता त्याने खूपच आनंदाची बातमी दिली आहे. अभिनेता शशांक केतकरने एक इलेक्ट्रिक कार खरेदी केली आहे. त्याने सोशल मीडियावर ही आनंदाची बातमी शेअर करताना सांगितलंय की मागील चौदा वर्षांमध्ये आता ही माझी तिसरी कार आहे. सर्वात आधी मारुती अर्टिगा, त्यानंतर किया सेल्टॉस आणि आता टाटाची नेक्झॉन ई व्ही ही गाडी त्याने खरेदी केली आहे. या गाडीची किंमत जवळपास पंधरा लाख ते एकोणावीस लाखांदरम्यान आहे. त्याने सांगितलंय की माझी नेहमीच इच्छा होती एखादी इलेक्ट्रिक कार घ्यावी आणि आता ती इच्छा पूर्ण झाली आहे. मागच्या वर्षी दिवाळीला जेव्हा मी इलेक्ट्रिक बाईक घेतली होती तेव्हाच असं वाटलं होतं की पुढच्या वर्षी इलेक्ट्रिक कार घ्यायची आणि ते माझं स्वप्न पूर्ण झालंय. शशांक केतकर हा खूप आनंदी आहे. त्याच्या या पोस्टनंतर अनेकजण त्याला सोशल मीडियावर शुभेच्छा देत आहेत. त्याची नवीन कार खूपच छान आहे, पर्यावरण पूरक आहे असंही म्हणताय. आपण सुद्धा शशांक केतकरला नवीन कारसाठी शुभेच्छा देऊयात. आणि तुम्हाला आवडतात का तो, तुम्हाला त्याची नवीन कार आवडली का नक्कीच कमेंट करून सांगा. अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. अभिनेता शशांक केतकर.